दोन दिवस झालं रोहित पवार आहेत कुठं?
आता सत्ता स्थापन होती आहे, सरकार तिथं आता नवीन सरकार येत आहे, थोडा तर वेळ सरकारला दिला पाहिजे.
ईव्हीएमचा मुद्दा खूप चर्चेत आहे ना,
ई व्ही एमचा मुद्दा आता आदरणीय पवारसाहेब स्वतः मारकडवाडीला तिथं गेलेले आहेत, स्वतः त्याच्यामध्ये पवारसाहेब लक्ष देऊन आहेत, जयंत पाटील साहेब तिथं गेलेले आहेत. मोठे नेते त्या लढ्यामध्ये उतरल्यानंतर ते जसं आदेश देतील तसं उद्या जाऊन आम्हाला त्या गोष्टी कराव्या लागतील, ते आम्ही करू.
पण रोहित पवार मागच्या काही दिवसांपासून आम्हाला शांत दिसत आहेत, कारण की रोहित पवारांचा प्रत्येक वेळेला आक्रमक पवित्रा संपूर्ण महाराष्ट्र पाहत असतो. संघटनेच्या कामात असेल किंवा निवडणुकानंतरचं जे चित्र आहे किंवा इथं मागच्या दोन दिवसातलं चित्र असेल, रोहित पवारांना ना कुठलं आंदोलन केलं, रोहित पवारांना ना कुठली भूमिका घेतली. एकीकडं मुख्य प्रतोद प्रतोद निवडले जात आहेत, वेगवेगळे गटनेते निवडले जात आहेत. रोहित पवारांना संधी कधी मिळणार कधी?
तुम्ही प्रतिरोध नाहीतर गटनेता याच्याबद्दल जर बोलत असाल तर आदरणीय पवारसाहेबांनी सुद्धा स्पष्ट केलं आहे, मी सुद्धा स्पष्ट केलं आहे की ज्या लोकांना आता संधी मिळाली त्यांना ती मिळावी यासाठी स्वतः मी लॉबिंग केलं होतं, नाही तर पुढाकार तिथं घेतला होता. त्यामुळे योग्य
रोहित पवारांच्या सांगण्यावरून
आमच्यात चर्चा होत असते, आमच्यात लोकशाही आहे, चर्चेत मी सहभाग घेतला होता, विनंती केली होती की रोहित पाटलांना संधी मिळावी, जानकर भाऊंना संधी मिळावी आणि तिथं आव्हाड साहेब आहेत तर ते सिनियर नाही
रोहित पवार का नाही घेत जबाबदारी, का नाही घेत?
नाही या लोकांना तिथं मिळत असेल, बाकी लढायला तर कोणीतरी पाहिजे ना रस्त्यावर, तर आम्ही त्या ठिकाणी लढू,
म्हणजे कोणती लढाई लढणार आहे तुम्ही प्रदेशाध्यक्ष म्हणून, युवक
लोकांचे लोकांच्या हिताची लढाई लढू.
काय पण नेमकं काय, कारण की दिसतच नाही दोन दिवस झाले.
आता दिसत नाही त्याला, आता तुम्ही आमच्यावर लक्ष ठेवत नाही त्याला आम्ही काय करणार? जे सत्तेत आहेत त्यांच्याकडे मीडिया जात असेल, आम्ही विरोधात आहे म्हणून आमच्याकडे कोणी येत नाही, हाच तो फरक. तुम्ही जर आमच्यावर लक्ष ठेवलं तर आम्ही दिसू तुम्हाला.
मागच्या दोन तीन दिवसामध्ये एक सातत्यानं चर्चा समोर येते आहे की आमदार दादांच्या संपर्कात आहेत, किंबहुना काल एक आपल्यातलाच पराभूत उमेदवार जो आहे तो भेटायला देखील गेला होता. नेमकं राष्ट्रवादीत काय सुरू आहे, सत्तेत गेलं पाहिजे अशा पद्धतीची एक चर्चा येते. खासदारांची जी दिल्लीत बैठक झाली त्यात सुद्धा एक चर्चेचा मुद्दा आला होता, असं देखील माध्यमांपर्यंत माहिती आहे.
नाही, फक्त ते चर्चाच आहे. आणि शेवटी कसं आहे की आता नवीन लोक घेण्याऐवजी दादांच्या पुढे जे आव्हान आहे की मंत्रिपद कोणाला द्यायची, कारण बरेच लोक इच्छुक आहेत, त्यामुळे द्यायचं तर कोणाला द्यायचं असा प्रश्न जसा दादांना पडला तसं एकनाथ शिंदे साहेबांना पडला आहे, तसा प्रश्न कदाचित
त्यामुळे मंत्रिमंडळ विस्तार लांबतोय.
असं दिसतंय. खरं तर आत्तापर्यंत मंत्री पद द्यायला पाहिजे होती, सरकार चालू काम करायला सुरुवात करायला पाहिजे होतं, पण बहुमत मिळून सुद्धा ते जर सुरू होत नसेल तर खरं आश्चर्याची गोष्ट आहे.
कर्जत जामखेडच्या एम I D सीचा विषय पुन्हा एकदा आता ऐरणीवर येऊ शकतो.
आहे ना, तर नागपूर येतच आहे, नागपूरमध्ये आम्ही विषय मांडूच, पण विषय एवढाच आहे की ह्याच्या आधी आम्हाला बऱ्याच वेळा फसवलेलं आहे, अधिवेशनात शब्द देऊन तिथं फसवलेलं आहे, पण आता ह्याच्या पुढे तसं चालणार नाही.
महाराष्ट्र एकीकरण समितीची एक सभा जी आहे ती बेळगावला पार पडणार आहे. महाराष्ट्रातून जे जाऊ इच्छित आहेत त्यांना जाऊ दिलं जात नाही. गेल्या अनेक वर्षांचा हा लढा आहे तो अजूनही तसाच आहे. आज देखील अडवणूक होते आहे, किंबहुना कर्नाटक सरकारनं त्या ठिकाणी जाऊच नाही यासाठी आता प्रयत्न.
नाही, कर्नाटक स सरकारने आता कुठंतरी परमिशन दिलं पाहिजे. शेवटी लोकशाही आहे, जे काही लोकांचं मत आहे तिथं असणाऱ्या लोकांचं ते त्यांनी व्यक्त केलंच पाहिजे आणि त्यांना सपोर्ट देण्यासाठी ज्यांना कोणाला महाराष्ट्रातून जायचं आहे त्यांना जायला परवानगी मिळाली पाहिजे.
रोहित पवारांचे महाविकास आघाडीतले संबंध सगळ्यांना परिचित आहे. असं असताना सुद्धा एक महाविकास आघाडीतला घटक पक्ष म्हणतो की आम्ही बाहेर पडणारे, आम्हाला विचारात घेतलं जात नाही. समाजवादी सारखा पक्ष जो कायम तुम्ही त्यांना सपोर्ट केला, किंबहुना प्रत्येक वेळेला मतांचा विषय असेल किंवा निवडणुकांचा विषय असेल, तुम्ही राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्ष त्यांच्या बरोबरीने राहिलाय. आता मात्र एक वेगळी भूमिका घेत आहेत,
ऑफिशियली कुठं बाहेर निघाले आहेत, त्यांनी तिथं वक्तव्य केलेलं आहे, भावनिक झाल्यानंतर एक वक्तव्य तिथं केलेलं आहे. शेवटी अखिलेश यादव साहेब काय करतात ते सुद्धा आपल्याला बघावं लागेल.
परंतु असं काही नाही आहे तुर्तास तरी.
नाही, आता कसं आहे, तो नेत्यांचा विषय, आम्ही तर फक्त आमदार आहे, त्यामुळे त्या.